Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर हल्ल्याच्या निषेधार्थ जत शहर बंद, विविध आंबेडकरी संघटनांचा सहभाग. देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय BR Bhushan Gavai यांच्यावर करण्यात आलेल्या हल्ल्याचा तीव्र निषेधार्थ जत शहरामध्ये विविध आंबेडकरी संघटनांच्या वतीने शहर बंद व निषेध रॅलीचे आयोजन करण्यात आले. या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात झाली. यानंतर शहरातून शांततेत रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान शिवाजी पेठेतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यालाही अभिवादन करण्यात आले. पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देण्यात आली. त्यानंतर तहसील कार्यालय येथे पोहोचून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात ऑल इंडिया पॅथर सेना सांगली जिल्हा अध्यक्ष गिरीश सरचे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष चरणदास कांबळे, जतचे युवा नेते राहुल उर्फ बंडा वाघमारे, RPI Jat तालुका विधानसभा अध्यक्ष सुभाष कांबळे, सांगली जिल्हा सरचिटणीस श्रीकांत हुवाळे आणि वंचित बहुजन आघाडीचे जत तालुका अध्यक्ष संजय कांबळे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व संघटनांच्या वतीने माननीय न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करण्याची आणि न्यायमूर्तींच्या सुरक्षेबाबत तातडीने ठोस उपाययोजना राबवण्याची मागणी केली. रॅली आणि बंद दरम्यान जत शहरात शांतता व शिस्त याचे उत्तम पालन झाले. पोलीस प्रशासनाने योग्य बंदोबस्त ठेवत कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी पार पाडली.
संविधान असंच लिहिलेलं नाही. लिहित असताना त्यांनी आपले पोटचे चार पोरं गमावलेले आहेत. त्यांना त्यांची तब्येतीची सुद्धा, प्रकृती सुद्धा त्यांनी दखल घेतलेली नाही. मग हे संविधान त्यांनी रक्ताचं पाणी करून लिहिलेलं असेल आणि सर्व बहुजन समाजाच्या जर न्याय हक्कासाठी हे संविधान असेल, तर ते संविधानाचं एक पान देखील या ठिकाणी आंबेडकर समाज बदलू देणार नाही. आणि असे कितीही येतील, जे कोण तिवारी असतील किंवा आता ते अनिल मिश्रा कोण तर आहे, तो देखील ॲडव्होकेट आहे ग्वालियरचा, तो म्हणतोय की हे संविधानच बाबासाहेबांनी लिहिलेलं नाही, ते संविधान BN रावांनी लिहिलेलं आहे. 100% BN रावांचं आम्ही स्वागत करतोय, आम्ही त्यांच्याबद्दल दुमत नाही. मग गेल्या 47 वर्षामध्ये किंवा 70 वर्षामध्ये तुम्ही काय झोपला होता का? बाबासाहेब आंबेडकर काय काल परवा झाले काय संविधानाचे शिल्पकार? ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला, ज्यावेळी भारताला संविधान लागू केलं, त्यावेळीपासून बाबासाहेब आंबेडकर हेच भारतीय संविधान शिल्पकार आहेत. मग BN राव आत्ताच कुठून बाहेर आले? हा बी एन रावांनी मसुदा समितीचा मसुदा जो काय तयार केला होता तो आम्ही मान्य करतोय, पण त्याच्यामध्ये जे काय प्रोव्हिजन करायचं होतं, त्याच्यामध्ये जे काय दुरुस्त्या करायच्या होत्या, त्या बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःहून केलेले आहेत. आणि हे केल्यामुळे यातल्या जे काही मनुवादी व्यवस्था आहेत त्यांना बाबासाहेब आंबेडकर खपत नाहीत, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पटत नाहीत. कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने इथल्या तळातल्या माणसाला सुद्धा सर्वोच्च पदावरती जायचा अधिकार दिलाय. त्यामुळे यांचे जे काय अधिकारी होते तिथं आता आमचे अधिकारी बसायला लागले.
यांची जी आम्ही गुलामी आतापर्यंत केली होती त्यांना आता आमची गुलामी करावी लागत आहे. आणि हेच इथल्या मनुवाद्यांना, इथल्या ब्राह्मणवाद्यांना पटत नाही. आणि जो कोणी हल्ला करणारा तिवारी आहे तो सुद्धा ब्राह्मणच आहे. पण आम्ही सगळ्या ब्राह्मण समाजाला विरोध करत नाही, कारण आम्हाला माहीत आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या, भूषण गवई साहेबांच्या समर्थनात अनेक ब्राह्मण रस्त्यावरती होते, अनेक ब्राह्मण वकिलांनी चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्या गोष्टीचा निषेध देखील केला आहे. म्हणजे सगळ्यात ब्राह्मण समाज वाईट आहे असं आम्ही म्हणत नाही, पण ब्राह्मण समाजामध्ये एखाद्या पेटीमध्ये नासका आंबा असतो तशा पद्धतीचा हा तिवारी होता. तर या ब्राह्मण समाजाला आमची विनंती आहे की अशा नासक्या आंबाला तुम्ही काढून टाका, नाहीतर तुमची पेटी कुजली तर तुमची सगळी पेटी आम्हाला ठेचून काढावी लागेल. त्यामुळे एका आंब्यामुळे सगळी पेटी नासू देऊ नका, एवढंच या ठिकाणी या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सांगतो.
तुमच्या मोर्चाला कोणकोणत्या पक्षांनी पाठिंबा दिला आहे?
आता मी इथं आल्यापासून बघतोय तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाने या ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, काँग्रेस पक्षाने या ठिकाणी पक्ष पाठिंबा दिलेला आहे, वंचित बहुजन आघाडी असतील आणि विविध बाबा म्हणजे आंबेडकर संघटनेच्या वतीनं हा सर्वव्यापी आमचा मोर्चा होता. याच्यामध्ये निषेध व्यक्त करताना तुम्ही बघितलं असेल की अनेक महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले, म्हणजे लहान मुलापासून ते महिलांच्यापर्यंत या गोष्टीचा निषेध आहे. आम्हाला खंत कुठली वाटते की बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा माणूस, बौद्ध समाजाचा माणूस त्या सर्वोच्च पदावरती बसलाय, म्हणून इथल्या प्रस्थापित लोकांना रस्त्यावरती येऊ वाटत नाही का? जर आज तुम्ही गवई साहेबांच्यावरती बूट फेकल्यावरती रस्त्यावर येत नसाल तर उद्या तुमच्यावरती बूट फेकल्यावर आम्ही सुद्धा रस्त्यावर येणार नाही. तर आजपर्यंतचा इतिहास जर तुम्ही बघितला की बामणावरती अन्याय होऊ दे, मराठ्यावरती अन्याय होऊ दे, इथल्या जैनावरती अन्याय होऊ दे किंवा आणि कुठल्याही जातीवरती अन्याय होऊ दे, सगळ्यात पहिला रस्त्यावरती येऊन निषेध करणारा समाज हा माझा समाज आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा समाज आहे. पण आमच्यावरती ज्यावेळी अन्याय होतो त्यावेळी कुणीच येत नाही, याचा आम्हाला खंत वाटते. आणि हे जर संविधान टिकवून ठेवायचं असेल, जर तुम्हाला सगळ्यांना एकोप्यानं राहायचं असेल, या देशामध्ये जर दंगली घडवायच्या नसतील, हिंदू मुस्लिम ऐक्य जर तुम्हाला टिकवून ठेवायचं असेल, तर ज्या ज्यावेळी अशा काही घटना घडतील तर अशा प्रवृत्तीच्या विरुद्ध सगळ्या समाजाने एकत्र येऊन रस्त्यावरती मोर्चे काढले पाहिजे, हे आमची सगळ्यांच्या वतीने मागणी आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.